मित्रांनो, lagnananter hoilach prem मध्ये खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला ही काळजी लागलीच होती ना की आता रम्या आणि वसुआत्याचं काय होणार, जीवा त्यांना पाहणार की काय, त्यांचं भांडं फुटणार की काय. परंतु मित्रांनो, असं काहीच झालेलं नाही. जीवाने त्यांना पाहिलंच नाही, कारण त्या दोघीजणी इतक्या चतुर आहेत की त्या काही सहजासहजी जीवाच्या हाताला लागणार नाही. त्या पटकन त्यांच्या बॅगा भरतात, पण त्यांना खूप मोठे प्रूफ त्यांच्या हाती लागलेलं आहे. त्यांचे जीवान काव्याचे सगळे फोटो, त्यांचे व्हिडिओ, सगळं काही त्यांच्या हाती लागलेलं आहे आणि त्यांनी ते सगळं बॅगेत भरून आता त्या निघालेल्या आहेत आणि जीवाची नजर चुकून ते आता निघालेले आहेत आणि जीवाला काहीच हाती लागलं नाही, जीवाला काही सापडलंही नाही. आता मात्र हे चौघेजण खूप छान मस्त क्रिकेट खेळत आहेत. बाप रे, त्यांची मॅच एवढी रंगात आलेली आहे ना की काय सांगू. काव्या, जीवा, पार्थ, नंदिनी अगदी बेधुंद होऊन क्रिकेट खेळत आहे, अगदी मनापासून. तेच त्यांचं सगळं काही रुसवे फुगवे विसरून इतकं मनसोक्त खेळत आहेत. आणि आता नंदिनी आणि जीवा तर एवढे रोमॅन्टिक झालेले आहे. बापरे, जीवा नंदिनीला क्रिकेट कसं खेळायचं ते शिकवत आहे, बॅट कशी पकडायची. आणि आता ह्या दोघांचा रोमॅन्स बघून मात्र पार्थ आणि काव्याला लाज वाटत, लाज म्हणजे ते शरमत आहेत, लाज वाटत आहे त्यांना आणि त्यांनी तर त्यांचे डोळे झाकून घेतले आहे. परंतु खरंच यांचा चौघांचा रोमॅन्स तर फुल रोमॅन्टिक चाललेला आहे. आता क्रिकेट खेळून दमल्यावर मस्तपैकी खाली झोपलेले आहेत जमिनीवर आणि आता ते एकमेकांना उठवत आहेत. अरे बापरे, खूप दमलो यार, खूप खेळलो यार, असं म्हणून आता एकमेकांना खूप काय बोलतात ना हे करत आहेत. आता ते एक गेमही खेळणार आहेत चिठ्ठ्यांचा. आता मित्रांनो, खरंच यांच्या डावात, यांच्या रंगात खूप रंगत आलेली आहे, परंतु खूप मोठा धमाका होणार आहे आता इथे. मित्रांनो, आता
जीवा काव्याला सांगत असतो की माझं नंदिनीवर प्रेम आहे, मला नंदिनीला अजिबात दुखवायचं नाही आहे. तेव्हा काव्या त्याला बोलते की अरे मग मनात ठेवू नकोस, सांगून टाक, जसं तू मला सांगून टाकलं होतं तसं तिलाही सांगून टाक. बापरे, काव्या नकळत का होईना पण बोलून टाक गेलेली आहे. आता मित्रांनो, जीवा तर नंदिनीला प्रपोज करणार आहे, परंतु काव्याच्या मनात अजूनही आता धाकधूक आहे की जोपर्यंत माझा भूतकाळ माझ्या मनात आहे तोपर्यंत मी चैनाने राहू शकत नाही किंवा तो भूतकाळ मला चैनाने जगूच देऊ शकत नाही. त्यामुळे आता काव्यासुद्धा भूतकाळ सांगण्याचा निर्णय घेणार आहे. मित्रांनो, मात्र इकडे वसू आत्या आणि रम्या खूप मोठा प्लॅन करत आहे की त्यांना विचार पडलेला आहे की काहीतरी असा मोठा पुरावा आमच्या हातात आला पाहिजे जेणेकरून पार्थ हा रम्याला कायमचा मिळावा आणि त्या काव्याचं नंदिनीचं आयुष्य बरबाद व्हावं. आता मित्रांनो, तो मोठा पुरावा त्यांच्या हाती लागलेला आहे. आता खूप मोठा धमाका होणार आहे. खरंच मित्रांनो, पाहायला खूप इंटरेस्ट वाटणार आहे. काय वाटतं तुम्हाला आता का पार्थला सत्य कळल्यावर पार्थ काय करणार, काय निर्णय घेणार? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.